नमस्कार शेतकरी मित्रांनो, मेच्या मध्यात आपण हवामान अंदाज देत असतो की जून कसा राहणार आहे आणि पेरण्यासाठी आपण काय निर्णय घेतले पाहिजे. तर महाराष्ट्रात 31 मेपर्यंत किती पाऊस होणार कोणत्या जिल्ह्यात याची आपण सरासरी सांगणार आहोत. त्यानंतर आठवडानुसार जूनमध्ये कसा पाऊस राहणार. आता त्याआधी करंट सिच्युएशन जे आहे मी तुम्हाला सांगतो. बघा, निनो कंडिशन हे न्यूट्रल आहे, ठीक आहे, ±0.4. त्यानंतर IOD सुद्धा न्यूट्रल आहे, त्याच्यामुळे मान्सून हा ठीक राहणार असं सर्व संस्था सांगत आहे आणि तसं आपलं म्हणणं आहे की मान्सून हे ठीकच राहणार. परंतु सरासरी भारताची बोलल्या जाते, महाराष्ट्रात त्याचे वेगवेगळे पार्ट पडतात. अरबी समुद्राचा प्रभाव बऱ्याचशा क्षेत्रावर आहे, बंगालच्या उपसागराचा प्रभाव बऱ्याचशा क्षेत्रावर आहे, अवर्षणग्रस्त क्षेत्र महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात आहे. तर नेमकी आता परिस्थिती काय बघा, इतिहास पाहता गेल्या 50 वर्षाचा आपल्याला असं दिसून आलं की एक आठवडा मान्सून ह्या ॲडव्हान्स चाल करतोय, म्हणजे एक आठवडा मान्सून लवकर प्रत्येक ठिकाणी दाखल होणार. 2019ला 18 मे, 2020ला 17 मे, त्यानंतर 21मध्ये 21 मे, 22मध्ये 16 मे, 23मध्ये 19 मे, 24मध्ये 19 मे आणि यावर्षी 13 मे रोजी मान्सून अंदमानच्या सागरात दाखल झाला असं भारतीय हवामानशास्त्र विभागाने म्हटलं. भारतीय हवामानशास्त्र विभाग सध्यापर्यंत चांगल्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवत आहे, परंतु बाकी जे लोक डेटा ॲनालिसिस करणारे असे सांगत आहे की केरळात आणि महाराष्ट्रात मान्सून एकाच वेळी दाखल झाला असं भारतीय हवामानशास्त्र विभाग जाहीर करू शकते. याच्या मागे आता काय, तर आता आपण पुढे बोलू. बघा, विदर्भात सर्वसाधारण पाऊस 31 मे पर्यंत राहील, म्हणजे 100 ते 130 mm पर्यंत असा पाऊस. मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी याच्याही पेक्षा कमी, परंतु पश्चिम महाराष्ट्रात आणि उत्तर महाराष्ट्रात आपल्याला म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातला म्हणजे कोकण किनारपट्टीमधला आपण सिंधुदुर्ग पाहायला गेलो तर 450 mm पर्यंत तिथे पाऊस होईल. तर उत्तरेत आपण नंदुरबारमध्ये गेलो तर फक्त 30 mm ते 40 mm पर्यंत पाऊस होईल मेमध्ये. वातावरण असं बनलेलं आहे की लोक पेरण्याची घाई करणार आहे खूप जबरदस्त. मार्केटमध्ये काय होईल की ब्लॅकमध्ये खतं आणि बियाणे विकल्या जाईल. कारण काय, गरज जेव्हा असते तेव्हा भाव वाढला जात असते, त्यालाच आपण सोप्या भाषेत ब्लॅक असं म्हणतो, परंतु तो मार्केटचा नियम आहे. आता मधल्या जिल्ह्याचे मी उल्लेख केले नाही, त्यात विदर्भ मी तुम्हाला सरासरी सांगितली, मध्य महाराष्ट्र, परंतु उत्तर आणि दक्षिण भाग जो पश्चिमेकडचा आहे याच्यात फार तफावत राहणार आहे. त्यात आता नाशिकमध्ये दररोज पाऊस जबरदस्त होत आहे, एवढा पाऊस होणार म्हणजेच नदीला आणि ओढ्याला पाऊस येणार, पाणी येणार आणि ते वाहते होणार. आता आपण पेरणी कधी केली पाहिजे, तर पेरणीसाठी मी काही डेटा काढून ठेवलेला आहे. तर आता आजची समजा 17 मे, 17 मेपासून तर जसं मी सांगितलं की 31 मेपर्यंत आपल्याला डेटा मी दिलेलाच आहे. यात विदर्भात, मध्य महाराष्ट्रात सरासरी 100-150 mm पर्यंत पाऊस होईल, कुठे कमी कुठे जास्त, कारण भौगोलिकदृष्ट्या जर पाहायला गेलो जसं महाराष्ट्रात अवर्षणग्रस्त भागात आपण विशेष लक्ष देऊन किंवा पाऊस कमी किंवा जास्त आहे. मागच्या वर्षी असंच झालं की प्री मान्सूनमध्ये अवर्षणग्रस्त भागात म्हणजे जसं जिल्हे जर सांगायचे झाले तर सांगली, सातारा, कोल्हापूर, पुण्याचा काही भाग इथे प्री मान्सूनमध्ये जबरदस्त पाऊस झाला. पण मी सांगितलं होतं नंतर की जूनमध्ये जेव्हा मान्सून अरायवल होईल नेमकी त्यावेळेस तूट तिथे तयार होईल, याही वेळेस तीच परिस्थिती तिथे राहणार आहे. ठीक आहे. त्यानंतर 30 मेपर्यंत बाकी ठिकाणी ॲव्हरेज म्हणजे जसं की गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, जळगाव, संभाजीनगर, जालना, अहमदनगरचा पूर्व भाग, नाशिकचा पूर्व भाग, धुळेचा पूर्व भाग, नंदुरबारचा पूर्व भाग इथे सर्वसाधारण जो मी ॲव्हरेज सांगितला. परंतु उर्वरित जिल्ह्याचे नाव न घेता मी तुम्हाला सांगतो इथे थोडा जास्त पाऊस राहील. त्यातही काही गोष्टी अशा की ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरचा पश्चिम भाग, सांगलीचा पश्चिम भाग, साताऱ्याचा पश्चिम भाग, पुण्याचा पश्चिम भाग, अहमदनगरचा पश्चिम भाग, नाशिक पूर्ण म्हणजे पूर्व भाग थोडाफार सोडून पाऊस जबरदस्त आपल्याला पाहायला मिळेल 31 मेपर्यंत. परंतु त्यानंतर आता 6 जूनपर्यंतची आपण परिस्थिती पाहू. 6 जूनपर्यंत पश्चिम किनारपट्टीवर, कोकण किनारपट्टीमध्ये पश्चिम किनारपट्टीवर आपल्याला जबरदस्त पाऊस पाहायला मिळेल. पश्चिम किनारपट्टीवरचे लगतचे जिल्हे आहे इथे सुद्धा आपण लगतच्या जिल्ह्याच्या पश्चिम भागात आपल्याला जबरदस्त पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर मध्य महाराष्ट्रात आपल्याला त्यावेळी पाऊस राहणार नाही. ठीक आहे, असा माझा प्राथमिक अंदाज आहे. याच्यात सुधारणा होऊन आपण आता कंटिन्यू बोलतच राहू. त्यानंतर विदर्भ आणि विदर्भालगतचा जो मराठवाड्याचा भाग आहे इथे आपल्याला सर्वसाधारण पाऊस 6 जूनपर्यंत पाहायला मिळेल. 6 जूनच्या पुढं परिस्थिती कशी राहील तर आपल्याला गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नाशिकचा उत्तर भाग, नंदुरबार, यवतमाळचा उत्तर भाग, वाशिमचा उत्तर भाग आणि पश्चिम किनारपट्टी, पश्चिम किनारपट्टीवर जास्त पण बाकीचे जिल्हे सर्वसाधारण आपल्याला पाऊस पाहायला मिळेल म्हणजे 13 जूनपर्यंत. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ असा की जर 31 मेपर्यंत पश्चिम किनारपट्टीवर जो पाऊस होत आहे किंवा पश्चिम किनारपट्टीच्या लगतच्या जिल्ह्यात जो पाऊस होत आहे तो पाऊस जर का मध्य महाराष्ट्रात किंवा विदर्भात झाला नाही तर आपल्याला पुरेशी ओल जमिनीत राहणार नाही. विदर्भासाठी, मराठवाड्यासाठी, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रासाठी पुरेशी ओल जमिनीत राहणार नाही, म्हणजेच आपल्याला पेरण्यासाठी वाट पाहावी लागेल. ठीक आहे, आता बघा काही वर्ष मी वाट पाहत होतो, 2 दिवस झाले, मला आजही हवामान अंदाज द्यायचा नव्हता. कारण काय की आता सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं की एक सिस्टम मॉडेलनुसार बंगालच्या उपसागरात बनताना दिसत आहे उत्तर भागात जाताना, आणि एक सिस्टम आपल्याला अरबी समुद्रात बनताना दिसत आहे. पण मॉडेलचं अजूनपर्यंत संगनमत होत नाही आहे. प्रत्येक मॉडेल वेगळा हवामान अंदाज देत आहे. निनो कंडिशन, IOD condition पाहता सध्याचं चित्र आपल्याला अगदीच विचित्र दिसत आहे. कारण मे महिन्यात असा पाऊस पडणं म्हणजे बऱ्याचशा लोकांचं म्हणणं असते, त्याच्यामागे शास्त्रीय कारणसुद्धा आहे की जूनमध्ये कमी पाऊस होतो. ठीक आहे, त्याच्यामागे शास्त्रीय कारणसुद्धा आहे, कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. मॉडेलचे संगनमत होत नाही आहे, त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारच्या एका निकषावर पोचणे आपल्याला फार कठीण आहे. म्हणून माझ्या ऑफिसवर बरेचसे शेतकरी येतात, कोणी म्हणतात की आम्हाला 5 जूनला वगैरे लागवड करायची आता कपाशीची. त्यांना विचारलं की पाण्याची सोय तुमच्याकडे आहे, तर त्यांच्याकडे पाण्याची सोय आहे. ठीक आहे, आजची फक्त 17 मे आहे, घाई करून चालणार नाही. मी तुम्हाला 13 जूनपर्यंतचा पिक्चर क्लिअर केलेला आहे, घाई करून चालणार नाही हे एक वाक्य तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, आपण पुढे बोलतच राहू. कोणत्या सिस्टम निर्माण होणार, काय एवढा पाऊस लँडवर येत आहे, काय एवढा पाऊस दक्षिण भारतात येत आहे सध्याच्या परिस्थितीत, कारण कोणत्याही प्रकारची सिस्टम समुद्रात निर्माण होत नाहीये. ठीक आहे, त्याच्यामुळे एप्रिल महिन्यात जे हीट होती उत्तर भारतात, ठीक आहे, जे तापमान होतं, म्हणजे एक मी फेसबुकला पोस्टसुद्धा टाकली होती की ट्रॉपिकल झोनमध्ये तापमान वाढणार नाही. त्याच्यामागे काही कारणं होते, ते त्यावेळेस त्या त्यावेळेस आपण बोललं पाहिजे, आता त्याचं काम नाही आहे. उत्तर भारतात जास्त तापमान असल्यामुळे हा पाऊस चालू झालेला आहे. ठीक आहे, हे त्याच्या मागचं मुख्य कारण आहे. आणि दुसरं त्याला निगडीत कारण म्हणजे कोणत्याही सिस्टम सध्याच्या परिस्थितीत दोन्ही उपसागरात आपल्या बनत नाही आहे. ठीक आहे, तर आपल्याला नक्कीच वाट पाहावी लागेल. मागच्या काही वर्षाचा आपण डेटा पाहायला आणि पेरण्या सांभाळूनच केल्या पाहिजे. ठीक आहे, पुरेशी ओल असल्यावरच पेरण्या केल्या पाहिजे. पेरण्याचा तारखा देण्याच्या, जिल्ह्यावाईज तारखा देण्याच्या मी सुद्धा प्रयत्न करील, परंतु नेमकी परिस्थिती समुद्रात काय बनते, ओशनिक सिस्टम याला खूप मोठ्या कारणीभूत असतात. हा एक वाऱ्याचा पॅटर्न आहे जो मान्सून आहे. ठीक आहे, तर पुढे बोलत राहू आपण. धन्यवाद. काही कमेंट असेल तर नक्की करा, तांत्रिक बाबी जर असेल तर आवर्जून तिथे उल्लेख करा कमेंटमध्ये. हा प्रश्न तर बिलकुल नका विचारू सध्या, आजची 17 मे आहे, हा प्रश्न बिलकुल नका विचारू की आमच्या तालुक्यात कधी पेरण्या होईल, सध्या नका विचारू. ठीक आहे, आता मी रेग्युलर व्हिडिओ बनवत राहील. धन्यवाद.